नमस्कार. काहीतरी खमंग खावंसं वाटतंय, टेस्टी खाण्याची क्रेविंग होते, तर चला मग बनवायला घेऊयात तळणीचे थालीपीठ आणि मुगाची उसळ. प्रथम उसळ बनवण्यासाठी कढई मी गॅसवर ठेवली आहे तापायला. त्यामध्ये तेल घेतले अंदाजे. त्याच्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्त्याची खमंग अशी त्याच्यामध्ये फोडणी करायची आहे. चिरलेले 2 मीडियम आकाराचे कांदे मी इथे घेतलेत, ते पण मस्त तांबूस रंगावर परतवून घ्यायचे आहेत. ते परतल्यानंतर त्यामध्ये हिंग, हळद, आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट टाकून ते मस्त एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स झाल्यानंतर इथे मी भिजवलेले मूग घेतलेत. ते मूग मी रात्रभर भिजायला घातले होते. ते भिजलेले मूग टाकल्यानंतर मीठ आणि अंदाजे पाणी टाकून ते 10 ते 12 मिनटं शिजायला मी इथं ठेवत आहे साईडला. ते शिजतंय तोपर्यंत आपण थालीपीठाची तयारी करायला घेऊयात. थालीपीठासाठी इथे मी 4 वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतले. ते पीठ सर्व एकत्र करून त्यामध्ये खिसलेला दुधी मी इथं घालत आहे. दुधी खूप शरीराला उपयुक्त आहे, लहान मुलं ते खात नाहीत, त्यामुळे ते इथं आपण अशा प्रकारे वापरणार आहे. त्याच्यानंतर मी इथे हिरव्या मिरचीचा ठेचा घालत आहे. यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर, जिरे घातलेले आहेत मी. त्याच्यानंतर इथं आपल्या किचनमध्ये जे बेसिक्सचे मसाले असतात ते ॲड करून तीळ वगैरे घालून मी इथे घट्ट असा गोळा मळून घेत आहे. ते गोळा आपल्याला जास्त पण पाणी नाही वापरायचं इथं मळायला, भोपळ्याला इथं पाणी सुटतं, त्यामुळे थोडं थोडंसंच पाणी यूज करायचं आहे. ते मळून झाल्यानंतर याला मस्तपैकी तेल लावून एकसारखा गोळा करून इथे साईडला ठेवायचा आहे. आपण इथे तोपर्यंत उसळ कशी झाली आहे बघून घेऊयात. उसळ इथं आपली शिजलेली दिसते, शिजली आहे. ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून उसळ साईडला ठेवूयात. तोपर्यंत थालीपीठाची तयारी करूयात. थालीपीठासाठी आपण इथं कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापते तोपर्यंत इथं छोट्या कापडावर आपण छोटे छोटे पुरीप्रमाणे गोळे घेऊन थालीपीठ थापून घेतलेत आणि ते कडक अशा तेलामध्ये तळून घेतोय. अशा प्रकारे सर्व थालीपीठ आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पुरीप्रमाणे टम्म असे फुगणारे सर्व प्रकारचे थालीपीठ आपण ताटामध्ये घेऊन सर्व करत आहोत. उसळ आणि आपले तळणीचे थालीपीठ बघू शकता किती मस्त दिसतंय. तुम्हीही ट्राय करा, कसं वाटतंय, टेस्ट कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.